जगातील एकमेव नरमुख गणेश मंदिर. केवळ भारतातच नाही तर जगात अनेक ठिकाणी बुद्धीची देवता विघ्नहर्ता गणेश पूजला जातो. जगात जेवढी म्हणून गणेश मंदिरे आहेत तेथे गणेश हा गजमुख आहे. तामिळनाडूतील एक मंदिर मात्र याला अपवाद असून येथे गणेश मानवी चेहरा असलेला आहे. तिलतर्पणपुरी या तामिळनाडूतील कुतनूर गावापासून दोन किलोमीटर अंतरावर हे मंदिर असून त्याला आदिविनायक मंदिर असे म्हणतात. हे मंदिर फार मोठे नाही, मात्र त्याचे आणखी एक विशेष म्हणजे येथे भाविक पितरांना शांती मिळावी म्हणून पूजा करतात. मानवी चेहरा असलेली ही मूर्ती जगात एकमेव आहे असे सांगतात. या ठिकाणी श्रीरामाने त्यांच्या पूर्वजांना शांती मिळावी म्हणून पिजा पूजा केली होती. तिलतर्पण या नावामागे हाच अर्थ आहे. तिलतर्पण म्हणजे पूर्वजांना समर्पित. पुरी म्हणजे नगर. याच आवारात एक महादेव आणि सरस्वती मंदिरही आहे.